भारतीय जनता पार्टी बोरिवलीच्या वतीने स्वातंत्र्यवीर सावरकर गौरव यात्रा जी आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण देशामध्ये आदरणीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे आणि सन्माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस या दोघांच्या नेतृत्वामध्ये काल परवा झालेल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये श्री राहुल गांधी यांनी सतत स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करणारे शब्द वापरून ज्या ठिकाणी या विषयाचा उल्लेख करण्याची गरज नसताना प्रत्येक वेळेला कुठून ना कुठून तरी सावरकरांचं नाव आणायचं आणि स्वातंत्र्यामध्ये आपल्या प्राणांचं बलिदान करणाऱ्या हजारो नाही तर लाखो स्वातंत्र्य सैनिकांना प्रेरणा देणारे, देशासाठी निस्सीम भक्ती ठेवणारे, देशासाठी त्यागाची भावना ठेवणारे आणि देश स्वतंत्र झाल्यानंतर सुद्धा देशामधील हजारो तरुणांना आपल्या प्रेरणेने देशभक्ती शिकवणारे स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या विरोधामध्ये अतिशय खालच्या शब्दामध्ये टीका करणारे श्री राहुल गांधी यांच्या विरोधामध्ये संपूर्ण भारतामध्ये निषेध सभा सुरू आहेत. आणि त्याचाच एक भाग म्हणून स्वातंत्र्यवीर सावरकर गौरव यात्रा. स्वातंत्र्यवीर सावरकर गौरव यात्रा म्हणजे काय, तर स्वातंत्र्यवीर सावरकरांना 50 वर्षाची काळापाण्याची शिक्षा झाल्यावर सुद्धा 1910 1911 नंतर अंदमानच्या कालकोठडीमध्ये बंद केल्यानंतर अनन्वित अत्याचारांनी ब्रिटिशांनी त्यांच्यावर अत्याचार केले. मग साखळदंडाने बांधून कधी दिवसभर उभं राहण्याची शिक्षा दिली, 6-6 महिने काळोख्या अशा अंधार कोठडीमध्ये त्यांना बांधून ठेवलं, हातात बेड्या, पायात बेड्या, मानेत बेड्या, अशा सगळ्या बेड्या घालून त्यांना 6-6 महिने त्या सेल्युलर जेलमध्ये उभं ठेवलं. त्या कोलूला जिथे बैलाकडून सुद्धा तेल काढणं शक्य नाही, बैलाला झुंपलं तरी तेल निघणार नाही, अशा त्या कोलूला बांधून 30-30 लिटर तेल काढण्याचं काम दिलं. इतके अनन्वित अत्याचार करून सुद्धा स्वातंत्र्यवीर सावरकरांनी सांगितलं की हा देश स्वतंत्र झाला पाहिजे आणि ब्रिटिशांच्या गुलामगिरी विरुद्ध सतत लढत राहिले. त्यामुळे राहुल गांधींचं म्हणणं की मी सावरकर नाही, मी गांधी आहे आणि मी माफी मागणार नाही, याच्या विरोधातच आमचं आंदोलन आहे. सावरकरांनी माफीनामा लिहून दिला असं जे त्यांचं म्हणणं आहे तेच साफ चुकीचं आहे आणि त्याच्यामुळे सावरकरांचा इतिहास त्यांनी जाणून घेतला पाहिजे. सावरकरांच्या इतिहासासोबत ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी त्या स्वतंत्रतेच्या रणसंग्रामामध्ये उडी घेतली होती त्यांना जेव्हा त्या जेलमध्ये बंद केलं गेलं, जन्मठेपेच्या शिक्षा सुनावल्या गेल्या, अशा अनेक क्रांतिकारकांचे विचार इतिहासाच्या पानामध्ये लिहून ठेवले आहेत, ते राहुल गांधींनी समजून घेतले पाहिजे होते. आणि म्हणून अशा या विचारांना पाठीशी घालणाऱ्या काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे गटाचा आम्ही निषेध करतो. आणि म्हणून आजची ही यात्रा आहे. स्वातंत्र्य सैनिकांना ज्या पद्धतीने जेलमध्ये बांधलं होतं, जेलमध्ये ठेवलं होतं आणि थोर क्रांतिकारक सच्चिंद्रनाथ सन्याल यांनी सांगून ठेवलं आहे की ज्या अनन्वित अत्याचाराने स्वातंत्र्यवीर सावरकरांना त्याच्यामध्ये बद्ध केलं होतं आणि लाहोर कटाच्या खटल्यामध्ये थोर क्रांतिकारक सच्चिंद्रनाथ सन्याल यांना अटक झाली, जन्मठेपेची सजा झाली आणि सावरकरांप्रमाणेच त्यांनी सुद्धा वचनपत्र दाखल केलं. नंतर त्यांनी पुन्हा जोमाने क्रांतिकार्य सुरू केलं आणि काकोरी कटामध्ये सूत्रधार म्हणून त्यांना पुन्हा जन्मठेप झाली. असे अनेक दाखले या पुस्तकामध्ये लिहिले आहेत. आणि हे पुस्तक स्वातंत्र्यवीर सावरकरांचं जे छत्रपती शिवाजी महाराज मैदानाच्या समोर जे प्रतिष्ठान आहे त्याच्यातलं हे पुस्तक आहे. आणि त्याच्यामुळे काँग्रेसने जे जे आरोप केले स्वातंत्र्यवीर सावरकरांवर, त्या त्या वेळेला काँग्रेसला प्रश्न विचारले गेले की 1970मध्ये त्यावेळच्या तत्कालीन पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधीजींनी 28 मे 1970ला सावरकरांच्या जयंतीदिनी एक पोस्टाचं तिकीट काढलं, तेव्हा काँग्रेसने का नाही विरोध केला? 1980मध्ये सावरकरांच्या जयंतीच्या निमित्ताने मुंबईतल्या दादरच्या स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारकाला पाठवलेल्या शुभेच्छा संदेशात इंदिराजी लिहितात, ब्रिटिश सत्तेचा निर्भयपणे सामना करणाऱ्या वीर सावरकरांचं भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासात महत्त्वाचे स्थान आहे. भारत मातेच्या या अद्वितीय सुपुत्राच्या जयंतीनिमित्त आयोजित समारंभाला माझ्या शुभेच्छा. तसंच त्यांनी वैयक्तिकरित्या स्मारकाला 10,000 रुपयाचा धनादेश दिला होता. ही गोष्ट आहे 1980ची. आणि त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, यांनी सतत सावरकरांचा द्वेष आणि विरोध करत राहिले. पण आताचा भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे अशा विरोधाला न जुमानता जे सत्य आहे ते लोकांसमोर आणल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून त्यांची गौरव यात्रा, लोकांना सावरकर माहीत व्हावेत, असतील तर आणखीन त्याच्यातल्या गोष्टी माहिती व्हाव्यात, म्हणून आजचा हा भारतीय जनता पार्टी मुंबईच्या वतीने बोरिवलीपासून सुरू होणारा आजचा हा गौरव यात्रेचा कार्यक्रम.